नमस्कार, Gaon Darpan24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खेलदेशपांडे येथील महादेव मंदिर संस्थान रस्त्याची दुरावस्था कायमच. तेल्हारा तालुक्यातील खेलदेशपांडे गावातील पुरातन काळातील आठवडे बाजार येथे एक प्राचीन महादेव मंदिर आहे. येथे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मार्ग उरलेला नाही. सध्या पवित्र मानला जाणारा श्रावण मास सुरू झालेला आहे, परंतु अजूनही गावात पूर्ण घाणीचे साम्राज्य पसरले असून या सांडपाण्यातूनच शिवभक्तांना त्या रस्त्याने मंदिरात जावे लागत आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने आजपर्यंत त्या रस्त्याबाबत कुठलेही पाऊल गांभीर्याने उचललेले नाही. याकरता गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी वारंवार तक्रारी देऊनसुद्धा त्यांचे निराकरण झालेले नाही. प्रशासन याकडे लक्ष देईल अशी माफक अपेक्षा नागरिक करीत आहेत. गावातील युवा पिढीने शेवटी ग्रामविकास अधिकारी सौरभ मंडासे साहेब यांना एक निवेदन दिले, तरीसुद्धा त्या रस्त्याची दुरावस्था तशीच दिसून येत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन हा मार्ग सुरळीत करून देण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या श्रावण महिन्यापासून सर्व सण महोत्सव सुरू होणार आहेत. गणपती आगमन विसर्जन, दुर्गादेवी आगमन विसर्जन तसेच दसरा दिवाळी यासारखे सण समोर आहेत. प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन लवकरात लवकर हा मार्ग स्वच्छ, घाणमुक्त व मोकळा करून देण्यात यावा अशी मागणी गावातील सर्व नागरिकांनी केली आहे. यावेळी निखिल अगरवाल, अक्षय कुसुरकार तसेच सर्व गावातील नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.